श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. काल अक्कलकोटमधून आल्यावर वेळ झाल्यामुळे माहेरीच राहून आज सकाळी निघत होते. निघावं तर वाटत नाही माहेरमधून, पण काय करणार ना, प्रत्येक मुलीला तिचा संसार असतोच. सगळ्यांना टाटा करून जड मनाने मी निघाले. मुलांच्या शाळा सकाळी 10ला असतात, म्हणून आम्ही थंडीत सकाळी लवकरच निघालो. माझे तर 2 दिवस इतके छान गेले, पण आजपासून परत तेच रुटीन. फिरून आलं की खूप कंटाळ येतो आणि आज गेल्यावर तर सगळं घर स्वच्छ करून ट्रिपमधले सगळे कपडे धुवायला लागणार होते. त्यात जाताना रस्त्याच्या कामामुळे ट्रॉफिक एवढं जाम झालंय ना की बघायलाच नको. एकतर मुलांच्या शाळेसाठी वेळेत पोहोचायचं होतं, त्यात हे ट्रॅफिक जाम. घरून आईने डबा दिला होता, पण सकाळी नाश्ता केला नव्हता, म्हणून जरा बेकरीमधून समोसा घेतला खायला. घरी आल्यावर पहिलं काम स्वच्छतेचं. 2 दिवस घर बंद जरी असलं तरी धुरळा हा पडतोच. त्यात आई दिवसभर दुकानात असतात. आल्यावर सगळे सामान काढून घेतले. ट्रिपला जायच्या अगोदरचे कपडे, ट्रिपमधले कपडे यांचा ढीग पडला होता, पण यांना सर्वांना साफ तर करावंच लागणार ना. मग पटपट सगळं काढून घेतलं आणि थांबायचं नाही गड्या थांबायचं नाही म्हणत कामाला सुरुवात केली. धुणं आवरायला चांगले 1.5-2 तास गेले. बघा हा केवढा पसारा. दुपारी सासूबाईंच्या आई आल्या होत्या सिल्वर बटन पाहायला. बघा त्या काय म्हणतात.
वा वा, माझ्या मुलानं कसं ग डोळ्यातलं पाणी माझ्या मुलाच्या अजून दिसतंय ग, माझ्या चांदाच्या या.
हाय की पांडुरंग हाय पाठीवर.
होय बाई, पांडुरंगा रामकृष्ण हरी, माझ्या मुलाला लई लई असते बघ. माझ्या मुलाचं रान माळ काय नाही.
या माणसांचा आशीर्वाद कधी वाया जात नाही. बाळांनो खूप मोठं व्हा म्हणून आम्हाला आशीर्वाद दिला. दिवसभर आज कामावरून यांना मस्तपैकी काळा चहा करून दिला. आणि ट्रिपमध्येच ऋदूची तब्येत बिघडली होती. संध्याकाळी त्याला ताप खोकला चालू झाला, म्हणून लगेच त्याला मॅडमांकडे दवाखान्यात आणलं. ट्रिपमधली दगदग त्याला सहन झाली नाही. मंडळी, ट्रिप तर आपण उत्साहाने करतो, पण ट्रिपनंतर भरपूर त्रासही होतो. वातावरण, प्रवास झाल्यामुळे तब्येत बिघडते. मॅडमांकडे औषधे घेऊन निघालो आणि स्वयंपाक तर काही नव्हता केला, म्हणून बाहेरूनच व्हेज राईस घेतला खायला. चला तर मग आजच्यासाठी एवढंच बास. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.